सर, आपण चला 2 नंबरकडे. लाईनमन, आपण कृपया सहकार्य करा. सेमीफायनलचा सामना सुरू होतोय. आपण सुरुवातीपासून सहकार्य केलं. अजून फक्त एक सामना, प्लीज कोऑपरेट करा. आपण पाच चढाई आपल्याला बघायला मिळतील. नक्कीच मित्रांनो, बघायला मिळू शकतात, कारण हा कबड्डी खेळ आहे, हा अनिश्चिततेचा खेळ आहे. कारण बर्फाला पाण्यामध्ये बदलायला वेळ लागतो, अस्ताला गेलेल्या सूर्याला पुन्हा एकदा उगवायला वेळ लागतो, परंतु कबड्डीसारख्या खेळामध्ये गुणतालिका बदलायला वेळ लागत नाही. याचं पुनश्च एकदा जिवंत उदाहरण आपल्याला मैदानावरती बघायला मिळतं. निहार.
गौ. ए, गौ.
पुन्हा एकदा प्रयत्न. अर्थात प्रशांत जाधव आपल्याला बघायला मिळतोय. मध्यरक्षकाला अचूक वेळ टिपलाय. निश्चितच ही चढाई महत्वपूर्ण ठरू शकते. प्रत्युत्तरादाखल आता मात्र अनिरुद्ध भोसले.
हे म्हणतो ना, थोडं पाणी मार ना पटकन. हे बघ, इथं पाहिजे होतं. मार रे, मार, श्रेयस, मार. ए, दादा, 2 मिनिट थांबव. मार ना पटकन. मला सांगा.
आता मात्र अनिरुद्ध भोसले संपूर्ण संघाची जबाबदारी असेल. बघूया किती प्रयत्न करतो. एक जबरदस्त धारदार चढाईचं शस्त्र. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. फर्स्ट संपूर्ण संघाची दारोमदार असेल.
चला, टीपीएम कारावी आणि पार्वतीदेवी रायवाडी, आपण 5 मिनिटाच्या विश्रांतीनंतर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. विराज राणे, कर्णधार, आपल्याला विनंती आहे, सर्व संघ घेऊन 5 मिनिटामध्ये आपण या.
हो.
संकेत बनकर, 5 मिनिटामध्ये प्लीज.
थांबा.
रसिकांना विनंती आहे, कोणीही मैदानामध्ये उपस्थित राहू नका. आपण गॅलरीमध्ये बसून सामन्याचा आनंद घ्या. आणि भावी रोहा संघाला विनंती आहे, आपण आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी या. भावी रोहा.
स्टेजवर बाबा. असं झालं तर मॅचीना मजा नाही असं. इकडे खारीकवाडा इकडे आला का त्याला हाय.
चला.
काय काय ऑप्शन पण आहे.
मला घरी कोण घेणार?
किती 12 लावड्यात आहे. कॅप्टन अशी कोणतं तरी अशी.
श्रेयस मानकर, आपण व्यासपीठाकडे जायचं आहे. श्रेयस मानकर.
ए, हा? नाही रे. सचिन दादा. अंकित दा.
तुला काय घेणार?
नाही रे बाबा, नाही घेणार.
आता नाही घेणार.
ते आता आपलं बाय चालतंय, बास करणार आता यंदा.
बोलून बोलून लोकांना खपवलं.
ही भव्य दिव्य अशी कबड्डी स्पर्धा, खरोखर सोमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने चालू असणारी स्पर्धा, तसेच महाशिवरात्रीचं औचित्य साधून सालाबादप्रमाणे साजरी होणारी ही कबड्डी स्पर्धा. दरवर्षी 16 संघ आमंत्रित, अर्थातच त्या रायगड जिल्ह्यातील फायनलिस्ट 16 असे संघ इथे एकमेकाबरोबर झुंज देतात. मात्र यावेळेला जास्त संघ आल्यामुळे कुठल्या संघाला नाराज न करण्याची या मंडळाने निर्णय घेतला आणि 24 संघाच्या भाग्यपत्रिकेवर ही मात्र आणि उद्या सामन्यांची वेळ असेल 5 वाजता सामने सुरू होणार आहेत.
राज मोरे.
तर जे संघ उद्या यात सहभागी होणार आहेत त्या संघाने उद्या लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करायचा आहे आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधायचा आहे, याची सर्व नोंद घ्यायची आहे.
तो राज मोरे ना रेट आहे.
त्याला विचार मी कोण आहे. पाहिलं ना काय बोलला?
काय काहीतरी बोलला, काय बोलला तुम्ही? काय विचारला काय? काय विचारलं हो? मी ऐकला ना, काय बोल विचारला? हा.
तू बोललास का राजमोरे
जे संघ वेळेवर उपस्थित राहतील त्या त्या संघामध्ये सामने खेळवण्यात येतील आणि उशिरा येणाऱ्या संघास जास्त प्रवेश फी आकारून संघ घेण्यात येईल.
काही करू शकतो मी. घेतली बघ, घेतली.
मात्र तरी जे संघाचा जो आपला टार्गेट आहे ते पूर्ण झाल्यास आपल्याला या स्पर्धेत सहभागी होता येणार नाही.
मग ठेवून नाही जाणार, सोबत जाऊ.
सर्व संघांनी याची नोंद घ्यायची आहे. तर आपला प्रवेश उद्या लवकरात लवकर निश्चित करायचा आहे.
माझ्या साईडला इथं बस.
रोंदादा बघतोय.
व्हिडिओ मध्ये आवाज.
ए. रागे रातचा अब्बास वाग्या वागू सोन्या वाग्या.
जा सोन्याला पैसे लावा जा.
रोहा जय बजरंग रोहा वर्सेस खारीकवाडा यांच्यामध्ये सुरू असणारा अतिशय अटीतटीचा हा सामना. 8-4 असा गुणफलक. आणि बोलता बोलता अतिशय चुरशीचे झालेले सामने, सांगतेकडे वाटचाल करणारी भव्य दिव्य अशी कबड्डी स्पर्धा, अनेक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद, तसेच अनेक
चला मित्रांनो, आपल्यासाठी दिला गेलेला वेळ या ठिकाणी संपलेला आहे. विनंती असेल TBM Karavi Panbadevi Raiwadi आपण मैदानाचा ताबा घ्या. मैदान क्रमांक 1 वरती आपण सेमीफायनलचा दुसरा सामना सुरू करतोय. विनंती असेल कृपया आपण सहकार्य करा. पाणबदेवी रायवाडी TBM Karavi दिलेला वेळ या ठिकाणी संपलेला आहे. 5 मिनिटांमध्ये आपण ताबा घेणार आहात होता, परंतु आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपण ताबा घ्या. TBM Karavi Panbadevi Raiwadi चला.
दोन्ही संघांना विनंती असेल, आपण लवकरात लवकर मैदानाकडे जायचं आहे. तर TBM Karavi versus Panbadevi Raiwadi. आपल्याला 5 मिनिटाचा अवधी मंडळाच्या वतीने देण्यात आला होता, तर आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपल्याला शेवटची 4 मिनिट.
गड्यात बसले सा.
पारितोषिक असणार आहे 5000 व भव्य चषक. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक असणार आहे 5000 व भव्य चषक. उत्कृष्ट खेळाडू 5000 व भव्य चषक. उत्कृष्ट चढाई 3000 व भव्य चषक. उत्कृष्ट पकड 3000 व भव्य चषक. पब्लिक हिरो 2000 व भव्य चषक. आणि या स्पर्धेची प्रवेश फी 1000 रुपये असणार आहे. याची सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. तर जास्तीत जास्त संघांनी उद्या आपली प्रवेश फी लवकरात लवकर देऊन उद्याच्या स्पर्धेसाठी लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करायचा आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. तर चला, TBM Karavi versus Panbadevi Raiwadi. आपल्याला दिलेला अवधी इथे संपलेला आहे, तर आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या. TBM Karavi versus Panbadevi Raiwadi. TBM Karavi चला, मैदानाकडे चला. TBM Karavi, आपण आधी आपला सामना खेळलेला, आपल्याला जो वेळ दिला होता, आपल्याला योग्य तो वेळ दिला होता, तर आपला वेळ आता संपलाय, तर आपण लवकरात लवकर मैदानाकडे चला. तर पांडवादेवी रायवाडी आपण देखील चला, आपल्याला सेमीफायनलचा सामना खेळवायचा आहे. तर पांडवादेवी रायवाडी वर्सेस TBM Karavi या दोन्ही संघांनी मैदानाकडे चालायचं आहे.
जवळपास एकतर्फी सुटलेला आपला सामना मैदान क्रमांक 2 वरती पाहायला मिळतो. अर्थातच वादळ खारीकवाडा विरुद्ध जय बजरंग रोहा. इस पार सर्वर और एक लोन ऑल आउट का खतरा. टीबीएम कारावी संदेश पाटील, आपण चला आपला संघ घेऊन.
चला टीबीएम कारावी वर्सेस रायवाडी, चला लवकरात लवकर मैदानाकडे चला. मित्रो, आपण सेमीफायनलचा सामना खेळायचा. चला लवकरात लवकर मैदानाकडे चला. टीबीएम कारावी वर्सेस पांडवादेवी रायवाडी.
एकाच ठिकाणी बघत असतो.
चला लवकरात लवकर मैदानाकडे चला. टीबीएम कारावी वर्सेस पांडवादेवी रायवाडी. आपल्याला 5 मिनिटाचा अवधी देण्यात आला होता, तो अवधी संपलेला आहे. शेवटचा आपल्याला 1 मिनिट दिला गेलेला आहे. आपण लवकरात लवकर मैदानाकडे चला. टीबीएम कारावी वर्सेस पांडवादेवी रायवाडी.